नमस्कार, I CON TV मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे आणि आज आपल्यासोबत आहेत ललित उर्फ बंटी शर्मा. आत्ताच आपण त्यांच्याशी डिस्कस केलं आहे की हा जो त्यांनी प्रिंट केलेला आहे टी शर्ट, साहेब, याचा तुम्ही खर्च लावलेला आहे का?
साहेब, जळगाव लोकसभेचा मी सामान्य नागरिक आणि सामान्य उमेदवार. प्रिंटचा हिशोब दिलेला आहे. एक कॉमन मॅन जळगाव लोकसभा 2024 तिसऱ्यांदा लढतोय साहेब, आणि मला विश्वास आहे मी जिंकेल. जय महाराष्ट्र.
पण शर्माजी, बरेच असे उमेदवार आहेत, त्यांचे प्रतिनिधी म्हणा या मोठे, त्यांच्यापेक्षा अजून कोणी ते मोठे असतात, ते मोठमोठ्या हॉटेल्समध्ये थांबलेले आहेत, त्यांचं तिथूनच खाणं होतं, तिथंच राहणं होतं, सर्व आलिशान आहे. ते पण बिल लावत असतील का, काय वाटतं?
त्याची तर इन्क्वायरी व्हायला पाहिजे. माझ्या हिशोबाने तर याचा तर बारकाईने लक्ष निवडणूक आयोगाने ठेवायला पाहिजे, हिशोबवाल्यांनी. आणि माझा राहिला विषय तर मी कॉमन मॅन जेव्हा प्रचाराला निघतो तर माझे मतदार राजे त्यांच्या जेवणामधलं जेवण मला देतात. मला जेवणाचा खर्च पूर्ण मतदारसंघात, मी बाजार बाजार प्रचार करतोय, मला बाजारात या कॉमन मॅनला, ललित उर्फ बंटी शर्माला खर्च लागत नाही. पण जे बलाढ्य, माझ्या नजरेमध्ये बलाढ्य नाही ते, पण लोक म्हणतात की बलाढ्य मोठे मोठे नेते, त्यांचे स्टार प्रचारक, याची तर माहिती पूर्णपणे निवडणूक आयोगाने तपशील घेऊन बारकाईने करायला पाहिजे, असं माझं वैयक्तिक मत आहे.
बरं, आपली प्रचाराची रणनीती काय, म्हणजे रोज सकाळी उठल्यापासून कसं असतं?
मी पुनश्च सांगतो, जळगाव लोकसभेचा अपक्ष उमेदवार आहे, एक जळगावचा कॉमन मॅन. सकाळी निघतो, माझ्या प्रचाराला मीच निघतो, कारण मी जनतेकडे नोकरी मागण्यासाठी जात आहे की मला एक सेवकच्या रूपाने निवडा. बाजार बाजार करतो, जिथे गर्दी तिथे ललित शर्मा, कारण 1450 जवळपास खेडे, 19.5 लाख मतदार, इतके सर्वांना एक अपक्ष उमेदवाराला 10 दिवसामध्ये भेटणं कठीण आहे. पण मला ठाम विश्वास आहे, मतदार राजे माझा प्रचार करत आहे. जळगाव लोकसभा तिसऱ्यांदा लढतो आहे. 14 लढले थांबलो नाही, 19 लढले थांबलो नाही. जळगाव लोकसभा 2024 हा हमाल मजदूर कोर्रेवाला जिंकेल. माझ्या प्रिय मतदार राजा आणि मित्रपरिवाराचा आशीर्वाद प्रेम पाठीशी घेऊन मी निघालो जिंकण्यासाठी.
शर्माजी, एक शेवटचा प्रश्न विचारेल. तुम्ही आताच सांगितलं की मी मतदार राजाकडे जातो आणि सेवक म्हणून नोकरी मागतो. असं कधी बघितलं आहे का की जो नोकरी मागणारा आहे तोच प्रत्येकाला 500-500 देतोय, घर परत, वोटिंग परत, आणि त्याला नोकरी पण मागतोय, म्हणजे नेमकं काय म्हणणार याच्यावर?
हे तर एका प्रकारे खोटं अमिष आहे.
जनतेची दिशाभूल आहे. मी जनतेला विनंती करतो, कोणत्याही रीतीच्या अमिषाला बली पडू नका. योग्य व्यक्ती तुम्हाला आवडत असेल, तुमच्या नजरेमध्ये मी आहे चांगला तर मला निवडा, नाही तर एका चांगल्या व्यक्तीला सेवकच्या रूपाने निवडा. आपलं मत वाया जाता कामा नये, कारण ज्या व्यक्तीला आपण सेवकच्या रूपाने निवडत असाल त्याने तुम्हाला कोणत्याही रीतीचं आमिष देता कामा नये, कारण त्याची जबाबदारी हीच आहे की त्याने त्याची जबाबदारी 5 वर्ष सेवकच्या रूपाने चांगल्या रीतीने पार पडावी, असं माझं वैयक्तिक मत.
क्या बात आहे, मजा आला साहेब आपल्यासोबत बोलून. ललितजी यांची निशाणी आहे बॅट आणि यांनी चौके मारलेले आहेत, छक्के मारलेले आहेत, की नेमके किती रन काढलेले आहेत हे आपल्याला लवकरच कळेल. जूनमध्ये मला वाटतंय ना, 4 जून.
4 जूनला मी जिंकेल. I will win. Jai Maharashtra.